सहा दिवसीय उत्सवात विविध कार्यक्रमाचे आयोजन. धामणगाव रेल्वे येथील खाटूश्याम बालाजी मंदिरामध्ये फाल्गुन मेला सुरू असून या मेल्यामध्ये श्री खाटूश्याम बालाजी मंदिर समितीतर्फे सात दिवसीय विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या खाटू नरेश श्री श्यामबाबांचा प्रगटोत्सव साजरा करण्यासाठी रंगरंगीला फागुन मेल्याच्या आठव्या वर्षाच्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम, मनोरंजनासाठी विविध झुले, विविध चविष्ट पदार्थांचे स्टॉल धामणगाव येथील जे बी पार्कमध्ये लागले आहे. मंदिरामध्ये दर्शनासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली आहे. त्याचप्रमाणे लहान मुले, स्त्रिया, पुरुष या ठिकाणी लागलेल्या यात्रेचा मनसोक्त आनंद घेत आहेत. श्री बालाजी खाटूश्याम मंदिरात सोमवार दिनांक अठरा मार्च ते शनिवार दिनांक तेवीस मार्च या कालावधीत घरगुती वस्तूंचे स्टॉल आणि दुकाने असलेल्या या बहुप्रतीक्षित जत्रेत भजन, कीर्तन आणि प्रसाद स्वरूपात लंगर देखील लागले होते. कलियुग अवतारी श्री श्यामबाबांचा रंगरंगीला फागुन मेला स्थानिक जे बी पार्क येथे असून जे बी जीन येथून लाकडाने निर्मित हाताने ओढणाऱ्या रथावर विराजमान श्री श्यामबाबांच्या मूर्तीची भव्य निशाण यात्रा काढण्यात आली. गांधी चौक, मेन लाईन, सिनेमा चौक, टिळक चौक, शास्त्री चौक, छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक मार्गे जे बी पार्क येथील श्री अशा या रंगरंगील्या फागुन मेला तयारीसाठी श्री बालाजी खाटूश्याम सेवा समितीचे सदस्यांनी अहोरात्र अथक परिश्रम घेतले. सोबतच या यात्रेत सहभागी होऊन सर्व धर्मप्रेमींनी फागुन मेला उत्साहाचा लाभ घेतला. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.